बोला, कुठून बोलताय?
निगडीहून बोलतोय. माझी मुलगी पडली तिसऱ्या मजल्यावरनं.
हां हां.
तर मी त्याला 10-15 लाख रुपये खर्च केलाय आणि एकाकडून काय केलं, 20,000 रुपये याजाने घेतलं होतं मी.
बर. बर बर.
तर त्याला काय केलं, मी 15,000 रुपये दिलं आणि तिथं बी राहिलं होतं मी भाड्याने. तर तिथं रात्रीचं येऊन दमदाटी हे केले. 2ला 2:30ला येत ते 10-12 पोरं घेऊन नाही का.
हां.
आणि मग तिथनं ते घर मालकीण म्हणले, पोरं येते, तुम्ही घर खाली करा. मग दुसऱ्या दिवशी घर खाली केलं, तिथे येलवाडीला गेलो देवगावला नाही का.
हां हां.
आता त्याला माहीत पडलं तिथं, तर तिथं बी येऊन मी नुकतंच इकडं गावाकडं आलो इकडं. आणि तिथं जाऊन ते पोरं बिरं घेऊन थांबायला लागले. त्याला मी 15,000 रुपये दिलं बी, एकदा 6,000 बी दिलंय. 21,000 रुपये त्याला पोहोचलेत 20,000मधनं. अजून 5,000 रुपये दे म्हणलं. मी ठीक आहे म्हणलं, देतो, मला 25 तारखेपर्यंत टाइम दे नाही का.
हां हां.
तर त्याने काय ऐका ना, आता तिकडे जाऊन बी बघा असं केलंय त्याने. काय डोकं चाललं नाही. पोरगे माझे असे त्रास आहे अजून.
बरं बरं. काय काम करताय तुम्ही?
माझे स्लॅबची गँग होते, त्यांनी असंच स्लॅबची गँग बी माझी बंद पाडली. त्यात बी 10-12 लाखाला झोपलो साहेब मी. आणि प्रॉपर मी करमाळ्याचा आहे, पोपळच करमाळा नाही का, तिथला आहे मी.
बर. हां हां. बर बर. कसं काय मुलगी पडली ती?
मुलगी तिसऱ्या मजल्यानं पडले साहेब, ते पाय घसरून ह्यातनं बाल्कनीतनं पडली. मग त्याच्यामुळे जरा थोडं कर्ज झालं माझ्यावरती, तर हे लोक बघा असे करायला लागले तर.
बर बर. कामावर आलेली का?
हा, कामावर नाही आले, घरी आलते ते.
नाही नाही, ते मुलगी मुलगी.
मुलगी माझे घरनच पडले साहेब ते. दुसऱ्या जिथं भाड्याने होतो ना, हा, तर तिथनंच म्हणजे भाड्याने राहता राहताच पडलेले तिथनं खेळत खेळत.
हां हां. किती वर्षाची?
7 वर्षाचे.
हां हां हां.
हा, असं झालंय ते. आणि ते पोरग कसं डेंजर आहे नाही का भांडणाला. ते ऐकाना बी शिव्या बिव्या देते, माझ्या बायकोला बी शिव्या देते ते. त्याला काय 4-5 हजारसाठी इज्जत काढायला लागले ते सगळ्या लोकांमध्ये. आणि त्याच्यामुळे भाड्याने बी कोणी ठेवाना गेलाय त्याचा इकडं नाही का. कुठं जावा काय जावा डोकं चालवा, म्हणून म्हणलं तुम्हाला फोन लावून बघा.
बरं बरं. आता कुठे पुण्यामध्ये?
आता मी सध्या इकडे गुलबर्गला आलतो, इकडे कर्नाटकला. ते मी हो नाही ना जरा मी हे त्याला कावळे झाले नाही का.
हां हां.
नसीब त्यांना घरी घेवलं नाही, नाहीतर 10-12 पोरं येऊन मारले असते. बायको तेच आठवण करू करू रडायला लागली नाही का.
बर बर.
हा, काय करायचं?
बरं चालतंय. त्याचा नंबर मला मेसेज करा, साधा टेक्स्ट मेसेज, नाव आणि नंबर. हं.
हा, व्हॉट्सअपला करू का ह्या नंबरवर?
नाही, साधा टेक्स्ट मेसेज करा, व्हॉट्सअपला नका.
साधा नाही ना करताय साहेब मला.
चालतंय, मग व्हॉट्सअपला पाठवा.
हो हो, पाठवतो.
तुमचं पण नाव पाठवा, त्याचं पण नाव नंबर पाठवा. हां.
माझं त्याचं नाव भान आहे आणि माझं नाव महादेव गरड आहे.
हां. बर.
आणि आबा गरड हे जालेंद्र भाऊ हे ओळखतात मला, पण जालेंद्र भाऊ काहीतरी कामामुळे फोन उचलणार नाहीत का.
बर बर.
हा, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला लावून बघा.
बरं बरं, चालतंय, पाठवा.
तेवढं करा दादा दादा माझं काम हा.
हं, हं.
हो.